नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Grow Motivation Stories तुमचं खूप सारं स्वागत करते. श्री स्वामी समर्थांच्या आणि गणपती बाप्पांच्या कृपा आशीर्वादाने आणि तुम्ही दिलेलं प्रेम आणि सपोर्टमुळे गुरुवारी आपली एक हजार प्लस यूट्यूब फॅमिली पूर्ण झाली आणि आपले Grow Motivation stories हे चॅनल मॉनीटाइज झाले. तुमचे आभार मानून मला तुम्ही दिलेल्या प्रेमातून आणि केलेल्या सपोर्टमधून मुक्त व्हायचं नाही, तर तुमच्या ऋणात राहून तुमचे असेच प्रेम सोबत घेऊन पुढील प्रवास करायचा आहे. तुम्ही कायम मला साथ द्याल असा मला विश्वास आहे. माझ्या काही चुका होत असतील तर हक्काने सांगा, मी सुधारण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तुम्हीसुद्धा यूट्यूब चॅनल सुरू करा आणि एक छोटीशी सुरुवात करा. थोड्याफार अडचणी येतात, पण त्या अडचणी दूरही करता येतात. मी चॅनल सुरू केलं आणि मध्येच माझ्या डोळ्याचा प्रॉब्लेम झाला व ऑपरेशन झालं, तरीही मी तसेच माझे प्रयत्न सुरूच ठेवले. तुम्हीही समजून घेतलं आणि त्या अडचणी दूर झाल्या. मी तिथेच थांबले नाही, घरच्यांचाही खूप मोठा सपोर्ट मिळाला, त्यामुळे हे यश पाहायला मिळाले. माझे टार्गेट होतं की शंभर व्हिडिओपर्यंत चॅनल मॉनीटाइज व्हावं. कुणाकुणाचं कमी व्हिडिओमध्येही होतं, पण माझं शंभर व्हिडिओपर्यंत मॉनीटाइज करण्याचं टार्गेट होतं, पण त्याच्या अगोदरच ते पूर्ण झालंही. मी चांगले motivationalvideo बनवण्याचा प्रयत्न करेन, जे तुमच्या फायद्याच्या दृष्टीने व हिताच्या दृष्टीने योग्य असतील. पुढचा प्रवासही असाच व्यवस्थित होईल अशी आशा करते आणि तुमचा सपोर्ट, प्रेम आणि आशीर्वाद कायम सोबत राहू देत. तुमच्यासाठी एक छोटासा संदेश. ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका, स्वप्न मनात धरलेलं कधीच मोडू नका. पावलोपावली येतील कठीण प्रसंग, फक्त चंद्र तारकांना स्पर्श करून जिंकण्यासाठी जमिनीला सोडू नका. कारण सांगणारी लोक यशस्वी होत नाहीत आणि यशस्वी होणारे लोक कारणं सांगत नाहीत. धन्यवाद मित्रांनो, असं सपोर्ट कायम राहू द्या.